दत्त द्वारका महाविद्यालयानं विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी गुणगौरव कार्यक्रम आयोजित केलाय. त्यातून विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळेल. पालकांनीही आपल्या पाल्यांना चांगली दिशा देण्याचं काम करावं, असे उद्गार चॅनेल बीचे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik यांनी काढले. गुणगौरव सोहळ्यात ते बोलत होते. करवीर तालुक्यातील वाकरे इथल्या दत्त द्वारका महाविद्यालयाच्या वतीनं गुणवंत विद्यार्थी गुणगौरव कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाला चॅनेल बीचे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik, करवीर तालुका भाजपा अध्यक्ष दत्तात्रय मेडसिंगे, हंबीरराव पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते दहावी आणि बारावी तसंच क्रीडा क्षेत्रात यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान चिन्ह, प्रशस्तीपत्र आणि रोप देऊन सत्कार करण्यात आला. यशस्वी आणि कर्तृत्ववान व्यक्तीच्या पाठीवर गौरवाची थाप पडल्यानंतर त्यांना एक वेगळी ऊर्जा मिळत असते, असं पृथ्वीराज mahadik यांनी नमूद केलं. दोन हजार चौदा साली साठ विद्यार्थी संख्येवर सुरू झालेल्या या संस्थेत सध्या सोळाशे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी दोन हजार सोळामध्ये ज्युनियर कॉलेज तर विनोद तावडे यांनी दोन हजार एकोणीसला सिनियर कॉलेज सुरू करण्याला परवानगी दिली. भविष्यात या संस्थेत दोन हजार विद्यार्थी शिक्षण घेतील, असं संस्थेचे अध्यक्ष नवनाथ पोवार यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला के एन पाटील, वाकरेच्या सरपंच अश्विनी पाटील, कुडित्रेच्या सरपंच ज्योत्स्ना पाटील, स्वागत परुळेकर, केशव गोवेकर, शिवाजी तोडकर, महिपती पोवार, रघुनाथ मोरे, प्राध्यापक एस पी चौगले, हिंदुराव पाटील, तानाजी शेलार, रुपाली पोवार, प्राध्यापक, विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि पालक उपस्थित होते.